तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 8 लाख कापूस गाठींची खरेदी. राज्यात अवकाळी पावसामुळे यावर्षी उत्पादनात 15% घट होण्याचा तज्ज्ञांचा अंदाज. पुरेसा पाऊस, रब्बीचा यंदा रेकॉर्ड ब्रेक पेरा. जळगाव जिल्ह्यात 3,12,000 हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी. गेल्या वर्षीच्या तुलनेत 85,000 हेक्टरने क्षेत्र वाढले. वर्षभरात 211 शेतकरी आत्महत्या, 86 शेतकरी कुटुंबांना मदत, 76 प्रस्ताव चौकशीत प्रलंबित, दिलासा देण्याचा प्रयत्न सुरू. शंकरपटांमुळे गावागावात उत्साह, लाखोंची उलाढाल, अनेकांच्या हाताला मिळत आहे रोजगार. गावागावात सध्या पाहुण्यांची रेलचेल. केंद्र सरकारकडून 20 लाख घरकुले महत्वाकांक्षी योजना. पुणे जिल्ह्यात लाभार्थ्यांसाठी 100 दिवसात देणार घर. शेतकऱ्यांच्या प्रलंबित अनुदानासाठी उद्या कृषी मंत्री कोकाटे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीला. राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी सरकारला घरचा आहेर दिल्याचं वृत्त पसरलं आणि त्याच्या माध्यमाच्या जोरदार बातम्या रंगल्या. त्यामुळे दुसऱ्या दिवशी माध्यमांशी संवाद साधताना मी अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही, तर अनुदान प्रलंबित आहे असं म्हटल्याचं कोकाटे यांनी स्पष्टीकरण दिलं. मुदतवाढ हवी. बार्शी येथील हमीभाव केंद्रावर 13,475 क्विंटल सोयाबीनची खरेदी. डिसेंबर अखेरचे पेमेंट बँकेत जमा. नोंदणी बंद. खरेदीला 31 जानेवारीची डेडलाईन. शेणखताला मागणी वाढली. शिरूर तालुक्यातील शेतकरी मिळेल त्या किमतीला विकत घेत आहेत खत. शेणखताचा ट्रक 17 ते 18 हजार रुपयांना, मजुरांना होते रोजगार उपलब्ध. केंद्र सरकार अखेर नमले, शेतकऱ्यांशी चर्चा करणार. 14 फेब्रुवारीला बैठक. डल्लेवालांकडून उपचारास मान्यता. किमान आधारभूत मूल्यचा कायदा करण्यासह इतर मागण्यांसाठी पंजाब हरियाणा सीमेवर आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करण्यासाठी केंद्र सरकार अखेर तयार झाले. यंत्राद्वारे जमिनीची चाळण. भोकरदन तालुक्यात उन्हाळ्यात भूजल पातळीत मोठी घट होण्याची शक्यता. धाराशिवच्या 565 शेतकऱ्यांनी शासनाला लावला चुना. 1 रुपयात पीक विमा प्रकरण कारवाई होणार. जिल्ह्यातील शेतकरी रडारवर. बोगस पीक विम्याचे बीड पॅटर्न आता धाराशिव आणि परभणी जिल्ह्यातही समोर आलंय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या दरामध्ये 500 रुपयांनी वाढ. चांगल्या मालाला 4100 तर सरासरी 2000 रुपये भाव. आणखीन 500 रुपये दर वाढण्याची शक्यता. कृषी प्रक्रिया उद्योगाला हवे अत्याधुनिकीकरण. केंद्र सरकारकडून कृषी उद्योगांच्या बजेटपूर्व अपेक्षा. केळी दरात खानदेशात सुधारणांचा कल कायम. कमाल दर 1800 रुपयांवर. केळी दरात सुधारणांचा कल खानदेशात कायम आहे. प्रति क्विंटल कमाल दर 1200 ते 1300 रुपयांवरून 1800 रुपये दर असे मागील 18 ते 20 दिवसातील स्थिती आहे.
पीक विम्यातील बोगसगिरी उघड, 4 लाख अर्ज रद्द, बीड जिल्ह्यातील 1 लाख अर्जांचा समावेश. महाराष्ट्रातील पीक विमा गैरव्यवहारात कृषी विभागाने मोठी कारवाई केली. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामातील 4 लाख बनावट अर्ज रद्द करून 93 महा ई सेवा केंद्रांची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. लाडकी बहीणची लिंक मिळेना, नव्याने अर्ज करणे कठीण झालंय. निवडणुकीनंतर संकेतस्थळ सुरू होण्याच्या प्रतीक्षेत. लाडकी बहीण योजनेचे संकेतस्थळ सुरू नसल्याने अर्ज कुठे आणि कधी करावा याबाबत संभ्रम आहे. खरेदी बंद, सोयाबीन उत्पादकांसमोर उभा अडचणींचा डोंगर. भडगाव सोयाबीन खरेदी केंद्रावर दर्जा चांगला नसल्याने 125 क्विंटल माल परत. सोयगाव तालुक्यात स्वामित्व सनदसाठी 51 गावे केंद्र शासनाची नवीन योजना. प्रत्येक मिळकतीची ई सनद होणार, GIS द्वारे सर्वेक्षण. बागा नाही तेथे भरला फळपीक विमा. आष्टी तालुक्यात बोगस विमा भरल्याची माहिती समोर. नैसर्गिक आपत्तीमध्ये फळबागांचे नुकसान होत असते आणि याला सुरक्षा कवच म्हणून फळपीक विमा योजना सुरू करण्यात आली. नैसर्गिक आपत्तीमध्ये बागांचे नुकसान झाल्यास त्याची भरपाई शेतकऱ्यांना मिळते. इथेनॉलसाठी लागणाऱ्या तांदळाच्या किमतीत घट, 2800 वरून 2250 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी होणार. केंद्राने धान्य आधारित इथेनॉल उत्पादकांना दिलासा देत इथेनॉलसाठी भारतीय अन्न महामंडळाकडून खरेदी करण्यात येणाऱ्या तांदळाच्या किमतीत घट केली. उमराणे बाजार समितीत लाल कांद्याच्या दरात 300 रुपयांनी तेजी. देशभरात आवकेमध्ये घट झाल्याने मागणीमध्ये वाढ. बांगलादेशाच्या आयात शुल्काने दरावर परिणाम नाही. CCIची कापूस खरेदी फेब्रुवारीमध्ये बंद. हमी दर कमी असताना खरेदीची गतीही मंद. हा तर भ्रष्टाचाराचा बीड पॅटर्न. पीक विम्यावरून महाविकास आघाडीची घणाघाती टीका. पीक विमा योजनेतील भ्रष्टाचारावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुती सरकारवर टीका करण्यास सुरुवात केली. अल्पदराने खाजगी केंद्रावर सोयाबीन विक्रीची वेळ. शासनाच्या हमीभाव खरेदी केंद्रांवर बारदाना अभावी सोयाबीन खरेदी केंद्र बंद, शेतकऱ्यांवर संकट. शेतकरी उत्पादक कंपन्यांमधील वारस सभासद नोंदणी अडचणीत, दाखला देताना कृषी अधिकाऱ्यांसमोर पेच. बीडचे पालकमंत्रीपद मिळाले असते तर आनंद झाला असता, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंकडून खंत व्यक्त. शासनाकडे शेतकऱ्यांचे सर्व डिटेल्स तरी बोगस अर्ज येतात कसे? रोहित पवारांचा सवाल. म्हणाले, संगनमताशिवाय शक्य नाही. शासनाकडे शेतकऱ्यांचे आधार कार्ड, सातबारा उतारे यांचे सर्व डिटेल्स असताना बोगस अर्ज का ओळखता येऊ शकत नाही, असा सवालही रोहित पवारांनी केलाय. माध्यमांशी बोलताना त्यांनी याबाबत पोस्ट केली.
केंद्राकडून 10 लाख टन साखर निर्यातीला परवानगी. महाराष्ट्राला 3.75 लाखांचा कोटा तर उत्तर प्रदेशला 2,74,000 टन कोटा प्राप्त. शक्तीपीठ महामार्गाचे पोलीस बंदोबस्तात भूसंपादन करण्याच्या सूचना, शेतकरी कामगार पक्षाकडून आरोप. 13 गावातील केस गळतीग्रस्तांना बहिष्काराचा बैगन, ना निदान ना उपचार. आरोग्य खात्याने हात टेकले, ICMR कडून अहवाल नाही. टक्कल पडलेल्या मुलांनी शाळा सोडली, बाजारातही बहिष्काराची भीती, मुलींच्या पित्यांना लग्नाची चिंता. 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्याची सरकारची शिफारस, राज्य सरकार निर्णय घेणार. राज्य सरकारकडून राबवण्यात येणारी 1 रुपयात पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या योजनेत सुधारणा करण्यासंदर्भात कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीनं राज्य सरकारला अहवाल दिलाय. 2.5 लाखांवर उत्पन्न असणाऱ्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, उपमुख्यमंत्री अजित पवारांची स्पष्टोक्ती. लाडकी बहीण योजनेचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांनाच देणार. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांमध्ये नाराजी. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, मोहोळ, पंढरपूर व सांगोला तालुक्यात जाणार आहे. यामुळे शेकडो हेक्टर बागायत जमिनीचे या महामार्गासाठी संपादित करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यात सोयाबीन खरेदी करताना होणार गोची. दिवसाकाठी 1,500 शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करावे लागणार. 12 खरेदी केंद्रांकडून आता 31 जानेवारीपर्यंत गती वाढवून उर्वरित 17,000 शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदीचे आव्हान. खानदेशात केळी दरात सुधारणांचा कल, कमाल दर 1800 रुपयांवर. केळीच्या दरात खानदेशात सकारात्मक सुधारणा दिसून येते. पारनेर तालुक्यातील गावात विहिरीला केमिकलचे पाणी, शेतकरी झाले हैराण. 1 रुपयात पीक विमा बंद, बोगस अर्ज, गैरव्यवहारांमुळे समितीची सरकारला शिफारस. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.